ओके मित्रांनो, वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड वेतनश्रेणी प्रशिक्षण हे आपण मागील दोन वर्षापासून ऑनलाईन घेत आहोत. इन्फोसिस बोर्ड यामार्फत आपल्याला ते ऑनलाईन मिळत होतं, पण दिनांक तीन सहा दोन हजार चोवीसच्या परिपत्रकानुसार आता वरिष्ठ व निवड वेतन श्रेणीचे जे प्रशिक्षण हे ऑफलाईन पद्धतीने आपल्या जिल्ह्याची जी डाएट आहे त्यामार्फत आपल्याला देण्यात येणार आहे. इथपर्यंत आपल्या सर्वांना व्हॉट्सअप मार्फत आतापर्यंत कळालेलं आहे. ओके, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की हे प्रशिक्षण कशा पद्धतीने होईल, त्यानंतर जे पुढील भरपूर प्रश्न आहे जे विचारण्यात आले होते मला व्हॉट्सअप मार्फत, त्याविषयी थोडक्यात चर्चा आपण आज करणार आहोत. तर मित्रांनो, सदर पत्र हे एस सी आर टी यांच्याकडून आपल्या राज्याच्या सर्व जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था म्हणजे डाएटचे प्राचार्य यांच्यासाठी ही सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या सूचना अंतर्गत त्यांना अवगत करण्यात आलेलं आहे की आता सदर प्रशिक्षण आपल्या स्तरावर आपल्याला आयोजित करायचे आहे. म्हणजे प्रत्येक जिल्ह्याचे जे वरिष्ठ वेतन आणि निवड श्रेणीचे ट्रेनिंग असणार आहे हे तुमच्या स्तरावर म्हणजे डाएटच्या स्तरावर, आणि त्यांनी त्यासाठी तज्ज्ञ मार्गदर्शकांचे त्यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे नियोजन करायचे, निवड करायची. त्यानंतर आपले उपरोक्त कार्यालय म्हणजे आपले जे व्यवस्थापन आहे त्यांचे जे कार्यालय म्हणजे प्राथमिक शिक्षण विभाग किंवा माध्यमिक शिक्षण विभाग यांच्यामार्फत आपल्याला सूचना देण्यात येतील. त्या सूचनानंतर आपल्याला रजिस्ट्रेशन कशा पद्धतीने करावं किंवा त्याचा अभ्यासक्रम कोणता असणार आहे, त्यासंबंधी असलेल्या ज्या पी डी एफ असतील त्या सर्व माहिती आपल्याला या चॅनलवर देण्यात येणार आहे. आपल्याला त्यासंबंधी डिटेल इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. ओके मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअप लिंक दिलेली आहे. आपल्याला या पुढील वरिष्ठ किंवा निवड वेतन श्रेणी कोणत्याही प्रकारचं ट्रेनिंग असू द्या, त्यासंबंधी आवश्यक असणारी सर्व माहिती, सर्व पी डी एफ्स किंवा इतर मार्गदर्शन आपल्याला शंभर टक्के देण्याचा प्रयत्न राहील. ओके, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. पुढील प्रोसिजर जेव्हा सुरू होईल तेव्हा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर आपल्याला कळवण्यात येईल. ओके, भेटूया पुढच्या वेळेमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.